6 लाख रुपयांची खुनाची सुपारी देऊन सख्ख्या भावाचा सख्ख्या भावानेच काटा काढला. सख्ख्या भावासह सहा जणांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि जयसिंगपूर पोलिसांची कौतुकास्पद कारवाई. तमदलगे येथे डोंगरावर हत्याराने वार करून निम शिरगाव येथील अविनाश उर्फ दीपक आमगोंडा पाटील, वय वर्ष 35, राहणार सांगली बायपास रोड, निम शिरगाव यांचा खून केल्याप्रकरणी जिनगोंडा आमगोंडा पाटील, राहणार निम शिरगाव, सागर भीमराव लोहार, राहणार भादोले, तालुका हातकणंगले, विनोद उर्फ राकेश वसंत थोरात, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, किरण अमरनाथ थोरात, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, मोहन प्रकाश पाटील, राहणार निम शिरगाव, तालुका शिरोळ आणि अनिल रामदास वडर, राहणार भादोले, तालुका हातकणंगले यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली. अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव येथे मंगळवारी दिनांक 27 मे रोजी तमदलगेच्या डोंगरावर अनोळखी व्यक्तीने धारदार हत्याराने अविनाश उर्फ दीपक आमगोंडा पाटील यांचा खून झाला होता. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाला आणि जयसिंगपूर पोलिसांना सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणून यातील आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तीन तपास पथके तयार करून CCTV footage आणि तांत्रिक माहिती घेण्यासाठी व जयसिंगपूर पोलिसांनी दोन पथके अशी एकूण पाच तपास पथके नेमण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला आणि जयसिंगपूर पोलिसांना मैताचा भाऊ चिनगोंडा आमगोंडा पाटील यांचा संशय आल्याने त्यांच्यावर लक्ष ठेवण्यात आलं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला अधिक विश्वासात घेऊन मोठ्या कौशल्याने चौकशी केली असता त्याने आपला भाऊ अविनाश उर्फ दीपक हा रोज दारू पिऊन घरी भांडण करून पत्नीला आणि मुलांना मारहाण करून घरच्यांना त्रास देत असे. रोजच्या या त्रासाला कंटाळून मित्र मोहन प्रकाश पाटील याला घरी बोलावून अविनाश याचा काटा काढण्याचं सांगितलं. त्यावेळी मोहन पाटील यांनी आपल्या ओळखीच्या राकेश उर्फ विनोद थोरात याला बोलावून अविनाशला ठार मारण्याचं सांगितलं. त्यावर अविनाशला ठार मारण्यासाठी 6 लाख रुपयांची मागणी केली. यावर जिनगोंडा पाटील यांनी अविनाशला ठार मारण्याच्या अगोदर 3 लाख आणि ठार मारल्यानंतर 3 लाख रुपये देण्याचं कबूल केलं. त्यानंतर जिनगोंडा पाटील यांनी ठरल्याप्रमाणे राकेश थोरात याला मोहन पाटील याच्या मध्यस्थीने 3 लाख रुपये दिले. त्यानंतर राकेश थोरात यांनी आपल्या साथीदारांच्या मदतीनं 6 मे रोजी अविनाश पाटील याच्यावर पाळत ठेवून योग्य संधी साधून रात्रीच्या सुमारास तमदलगे परिसरात असलेल्या बसवान खिंडीच्या डोंगरावर निर्जन स्थळी नेऊन अविनाश पाटील याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची कबुली दिली.
त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि जयसिंगपूर पोलिसांनी यातील आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आली. याचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, प्रवीण माने, युनुस इनामदार, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेष मोरे, जालिंदर जाधव, जयसिंग पाटील, जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस फौजदार विजय गुरखे, निलेश मांजरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली आहे.